मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव माननीय खासदार कॉम्रेड सिताराम येचुरी यांचे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे एम्स हॉस्पिटलमध्ये मध्ये फुफ्फुसाच्या आजाराने दुःखद निधन झाले. कॉम्रेड सिताराम येचुरी यांना श्रद्धांजली देण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कार्यालय, सद्भावना चौक, झोंबाडीपुरा, नांदगाव खंडेश्वर येथे सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. माकपचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड ज्ञानेश्वर शिंदे यांचे अध्यक्षतेखाली झालेल्या आदरांजली सभेला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष माननीय जिल्हा परिषद सदस्य अभिजित ढेपे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चे तालुकाध्यक्ष सचिन रिठे, साजिद भाई, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख प्रमोद कोहळे, वासुदेव लोखंडे, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अमोल धवसे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड सुनील मेटकर, तालुका सचिव संतोष सुरजुशे, नगराध्यक्ष संजय पोफळे, माकप तालुका सचिव कॉम्रेड श्याम शिंदे यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. मार्क्सवादी विचारवंत शोषित श्रमिकांच्या कष्टकरी डाव्या पुरोगामी चळवळीची अपार हानी झाली आहे. त्यांच्या कणखर नेतृत्वाने आणि क्रांतिकारक विचारांनी असंख्य लोकांना दिशा दिली. सिताराम येचुरी यांच्या निधनाने भारतातील डाव्या प्रागतिक चळवळीचे अपरिमित नुकसान झाले आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले. सामूहिक आदरांजली अर्पण केली. यावेळी कॉम्रेड संजय मंडवधरे, विनोद तरेकर, मनोज गावंडे, अमोल शिरभाते, सल्लूभाई माजी उपसरपंच, अशोक केसरखाने, राजेंद्र राऊत, प्रभाकर खडसे, राहुल मोहोळ, दिलीप महले, अनिल मारोटकर, पुरुषोत्तम आंधळे, दिनेश बावणे, सुनील बावणे, मुकेश वैद्य, मीरा कुंबरे, शशिकला घोडाम, अर्चना उईके, प्रकाश मारोटकर, गणेश बरगट, चैतन्य साळवण, विठ्ठल झिमटे, भास्कर कुंबरे. मोठ्या जनसमुदाय कॉम्रेड सिताराम येचुरी यांना आदरांजली करण्याकरिता उपस्थित होता. कॉम्रेड सिताराम येचुरी अमर रहे, कॉम्रेड सिताराम येचुरी को लाल सलाम घोषणा देण्यात आल्या. Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.